दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
वारकरी संप्रदायाच्या पवित्र नगरी आळंदी येथे जगाला हेवा वाटेल असे संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानपीठ उभारण्यात येणार असल्याची ऐतिहासिक घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. भागवत धर्मातील सनातन आणि कल्याणकारी विचार जागतिक स्तरावर पोहोचावेत या उद्देशानं हा भव्य प्रकल्प साडेचारशे एकर जागेवर उभारण्यात येणार असून त्यासाठी सातशे कोटी रुपयांचा सविस्तर आराखडा तयार करण्यात आलाय. मुख्यमंत्री फडणवीस हे आळंदी येथे आयोजित संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज सप्त शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जन्मोत्सव सोहळा या प्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाला हरिभक्त परायण शांती ब्रह्म गुरु मारुती महाराज कुरेकर, आमदार उमा खापरे, शंकर जगताप, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे प्रमुख ॲडव्होकेट राजेंद्र उमाप आदी मान्यवर उपस्थित होते. ज्ञानपीठ स्थापनेचा हेतू फक्त स्थापत्य नव्हे, तर भारतीय अध्यात्म, संत विचार आणि मानव कल्याणाच्या मूल्यांचा प्रसार करणे आहे. हे पीठ आधुनिकतेसह पारंपरिक संत साहित्य, प्रवचन, संशोधन आणि आध्यात्मिक अध्ययनासाठी जागतिक आकर्षणाचं केंद्र ठरेल, असा विश्वास यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.